परवा बाजारात गेले होते की नाही, तर लाल मिरच्या बघून मला मिरच्यांचं लोणचं करण्याचा मोह काही आवरेना आणि म्हणून मी गेले आणि मिरच्या घेऊन आले. आज आपण ते लाल मिरच्यांचं लोणचं कसं करायचं ते बघूयात. पद्धत थोडीशी वेगळी आहे बरं का, पण एकदम छान होते. मुख्य म्हणजे वर्षभर सुद्धा आरामात टिकतं. भाकरीबरोबर घेतलं ना तर अगदी काम फत्ते. चला तर मग ते लोणचं कसं करायचं ते बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात. आता ह्याच मिरच्या आपण देठं काढून घेतली आहे, मधनं चिरून त्याच्या बिया वगैरे सगळ्या काढून हे अशा बारीक चिरून घेतल्यात. ह्या मिरच्या भरून सुद्धा आपण लोणचं करू शकतो, पण काय होतं की एखादा एका वेळेला आपण एवढी मिरची खाऊ शकत नाही, म्हणून मग मी अशा चिरून घेतल्यात. अशा बारीक चिरून त्याचं लोणचं घातलं तरी सुद्धा चालू शकतं, पण मी मात्र सगळ्यांच्या सोयीकरता मी याची पेस्ट करून घेणार आहे. तर आपण पहिल्यांदा याची पेस्ट करून घेऊयात. आता मिरची आपण चिरलेली जी आहे ती मिक्सरच्या भांड्यात घेतली आहे. ही साधारण आपली दोनशे ग्रॅम मिरची आहे. त्याच्यात आपण लहान तीन चमचे मीठ घालणार आहोत. माझ्याकडे लिंब लहान आहेत, तसे तीन लिंबाचा आपण ह्याच्यामध्ये रस पिळून घेणार आहोत. मात्र बी मात्र पडू द्यायची नाही आणि लिंबाचा रस करताना अगदी खूप दाबायचं नाही बरं का, नाहीतर काय होतं तो रस कडू होतो. मग इतर याच्यामध्ये आपण तो वापरला तरी चालू शकतो, पण शक्यतो लोणच्यामध्ये जास्त पिळू नये. आता आपण ह्याच्यामध्ये तीन लिंबाचा रस घातला. आता हे मिक्सरमध्ये आपण छान बारीक करून घेऊ. आपण हे आता छान मिरचीची पेस्ट करून घेतली. आता ह्याच्यात मसाला घालायचा. ह्या पेस्टमध्ये आपला नेहमीचा लोणच्याचा मसाला घातला तरीसुद्धा चालू शकतो, पण आज आपण त्याच्यामध्ये बडीशोप वगैरे वेगळ्या गोष्टी घालणार आहोत बरं का. चला तर मग आता तो मसाला कसा करायचा ते बघूयात. याचा मसाला करण्याकरता हे दोन चमचे आपण बडीशोप घेतली बरं का. बडीशोप थोडी आपण खमंग भाजून घ्यायची, फार लाल करायची नाहीये, फक्त थोडी खमंग म्हणजे त्याचा छान सुवास आला पाहिजे अशी आपण भाजून घेऊयात. भाजायला लागली की बडीशोपेचा आवाज यायला लागतो. ही आपली भाजून झाली आहे, आहे की नाही. आता याच्यामध्ये आपण एक अर्धा चमचा मेथीचे दाणे घेणार आहोत. मेथीचे दाणे सुद्धा थोडेसे लाल होईस्तोवर आपण भाजून घेणार. याच्यात आपण तेलाचा वगैरे काही वापर केलेला नाहीये. आपण मेथीचे दाणे पण काढून घेऊया. आता आपण याच्यात दोन चमचे जिरे भाजून घेणार आहोत. आपले जिरेही भाजून झालेत, मी गॅस बंद केला. आता हे जिरेही आपण काढून घेऊयात. आता आपण गॅस बंद केला आहे, आपलं भांडं गरम आहे. एक चमचा आपण कलौंजी थोडीशी गरम करून घेणार आणि एक चमचा ओवा. आपला गॅस बंद आहे, फक्त भांडं गरम आहे, त्यामुळे आपल्याला फक्त गरम करून घ्यायची आहे, याला भाजायचं नाही आहे. हे पण आपलं तयार झालं.
भाजलेली बडीशोप, जिरे, तिखट, हळद, हिंग आणि हे भाजलेले मेथीचे दाणे आणि याच्यात आपण थोडेसे मिरे घालूयात. आता हे गार झाले की नाही, आता हे मिक्सरमध्ये आपण जाडसर वाटून घेऊयात. आता याच्यामध्ये आपण हा वाटलेला आपला मसाला आहे की नाही, जाडसरच केला आहे, म्हणजे त्याच्यात आपल्याला जिरे बिरे सगळं दिसलं पाहिजे. हा असा चार चमचे आपण याच्यामध्ये घालणार आहोत. दोन चमचे मोहरीची डाळ. आता हे सगळं एकत्र करून घेऊयात. आता ह्याच्यावर आपण फोडणी घालून एक दोन दिवस मुरू द्यायचं आणि मग नंतर हे खायला घ्यायचं. मुरल्यावर हे लोणचं जास्त छान लागतं. समजा जर मोहरीची डाळ आपल्याकडे नसेल तर मिरचीचा लोणच्याचा मसाला असतो की नाही, तो मसाला याच्यात घातला तरीसुद्धा चालू शकतो. याच्यात आपण आता मघा आपली कलोंजी आणि ओवा होता की नाही, तो आपण याच्यात घालून घेऊयात. अंदाजे आपण एक चमचा याच्यात घालणार आहोत. आपल्याला आवडेल त्याप्रमाणे कमी जास्त घातलं किंवा नाही घातला तरीसुद्धा चालू शकतं, पण ओव्याने छान चव येते बरं का. हे आपण छान हलवून घेऊयात. आपल्याला वाटलं तर एखाद्या लहान बरणीत फोडणी न घालता हे असं ठेवलं ना फ्रीजमध्ये तरीसुद्धा टिकतं, कारण ह्याच्यात लिंबू आहे, मीठ आहे आणि मुख्य पाण्याचा अंश कुठे नाही आहे. त्यामुळे हे असं छान मुरलेलं आपण ठेवू शकतो आणि हवं तेव्हा त्याच्यामध्ये फोडणी घातली तरी चालेल. पण आता उद्या आपल्याकडे पाहुणे येणार आहे, त्यामुळे मला एवढं लोणचं लागणारच आहे, म्हणून मी याच्यात सगळ्यात फोडणी घालून घेते. आता याच्यामध्ये आपण दोन चमचे फक्त मोहरी आणि तेलाची फोडणी केली ती घालणार आहोत. अगदी गरम अशी फोडणी याच्यात घालू नये, थोडीशी गार झाली की मग ती फोडणी आपण याच्यामध्ये घालून घ्यावी. फक्त हे आपल्याला दोन तीन दिवस मुरावं लागेल. आपलं लाल मिरचीचं नव्या चवीचं लोणचं तयार आहे की नाही? मस्त रंग आलाय की नाही? असं छान लोणचं जर आपल्यासमोर असेल तर दुसरं काहीही लागणार नाही. अशा या लोणच्यावर कधी कच्चं तेल घालून किंवा नुसतं दही घालून जरी खाल्लं ना तरी बस, भाजी बीजी काही नको, फक्त ताक मात्र जवळ ठेवा बरं का, मग आपल्याला दुसरं काही लागणार नाही. नक्की करून बघा आणि केल्यानंतर मला ते कळवायला विसरू नका, कारण तुमच्या अभिप्रायाची मी वाट बघत असते. धन्यवाद.